Good evening. आज आमचा बेत बनलेला आहे पोपटी बनवायचा. त्यासाठी लागणारं सगळं सामान आम्ही जमा केलेलं आहे, तर तुम्हाला मी दाखवतो. बघा, हे इथे सगळ्यात पहिले आहे मार्गीचा पाला आणि याच्यामध्ये सगळं मिक्स आहे, हरभरा, चणा आणि शेंगा, वालाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा. इकडे चिकन बघू शकता, चिकन आहे, कोलबी आहे, अंडी आहेत, आता दही आलेलं आहे, लिंबू पण आहे. मस्तपैकी मटका पण आम्ही मस्त धुवून ठेवलेला आहे. आता मिक्स करतो आणि तुम्हाला परत दाखवतो. चलो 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 चलो, चला चला या रिक्षू, चला या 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 लवकर या. चिकन मध्ये आपण आता टाकतोय दही, हे अद्रक लसूणची पेस्ट, त्याचा वास आहे होता. त्यात टाकतोय लिंबू, लिंबू जरा जास्तच मोठा आहे. आता थोडंसं मीठ, हा घरचा मसाला, आणि हे हे सुरी आहे का रे? ओके. आता आपण हा एव्हरेस्ट चिकन मसाला टाकतोय त्यात. आता मस्त त्याला मिक्स करूया. मॅरिनेशन आपलं पूर्ण झालेलं आहे. आता थोडा वेळ आपण ठेवूया आणि बाकीचं काम रेडी करूया. ओके, बाकीचं सगळं साहित्य जे आहे ते आपण रेडी करूया. त्याला थोडा वेळ बाजूला ठेवूया. हां, आता मम्मीने मटका रेडी करायला घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पहिले पाला टाकून घेतो, मारबेटीचा पाला शेतातनं मम्मीने जाऊन आणलेला आहे. आणि हे सगळं जे आहे ते आमच्याच गार्डनमध्ये लावलेलं आहे मम्मीने. सगळी ज्या शेंगा जेवढ्या आहेत तेवढ्या सगळ्या मिक्स शेंगा टाकायला घेतल्या. हे मीठ लागेल ना, मग जाडावाला मीठ कुठे? थोडा मीठ.
मग आपण पाण्यात बांधू.
चला थांब थांब थांब, एक काम करायला लागेल, हे साईडला घेऊन पाना ठेवायला लागतील ना, मग त्याला बांधणार. लावून घे रे. चला आता हे काय करू, चिकन आहे एवढं चिकन आहे घाल.
दोन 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 दोन.
हा ओके ठीक आहे. आता हा पूर्ण चिकन राहिलेला जो आहे तो आम्ही वरतून हे करतोय आणि मसाला हा त्याच्यामध्येच टाकून देतो. थोडंसं वेगळा, थोडासा डिफरंट. अंडी, ही अंडी पण ठेवून देतो. ओके, आता याला पण हां आता राहिलेल्या शेंगा पण टाकून घेतो आम्ही. आता हा मारबेटीचा पाला हे पूर्ण कव्हर करतो. झालं का मग? झाला, that's it.
पाणी पाण्याचे.
हा ते आता मडका ह्याच्यावर ठेवलेला आहे, चुलीवर ठेवलेला आहे. आम्ही एक मिनिट आधी कव्हर करतो, मग हे करतो. मग राईस तुम्ही बघू शकता, आता आपला मडकं मस्त गरम झालेलं आहे, त्यातून हलकी हलकी वाफ पण यायला लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा कसा मस्तपैकी आता त्याला एक दोन मिनटं झाली की त्याला थोडंसं बाहेर काढून हलवूया, म्हणजे थोडा आतमधला जे आहे माल मटेरियल सगळं वरती खाली होईल, म्हणजे खालचं फक्त शिजणार नाही, नाही तर कधी कधी काय वरचं कच्चं राहतं आणि खाली शिजून जातं त्याच्यामुळे. आणि मम्मीचा ते काम चालू आहे मस्तपैकी. बाकी मंडळी बघा कसं तुम्ही बघू शकता. दीक्षिता इकडे बसलेली आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. हे बघा, ही दीक्षिता ताई आमची बसलेली आहे. हा आज ती अभ्यास सोडून बसलेली आहे, त्याकरता तिने दुपारी अभ्यास केलेला, दुपारी तिने अभ्यास पूर्ण करून घेतला. आणि बाकी बघा ही याची दीक्षिता, त्यानंतर ही आहे पूर्वा, पूर्वा ओव्हर ऍक्टिंग की दुकान. हो वा हा. आणि मोठे दादा पण आलेले आहेत आता. बघा तुम्ही पोपटी खाण्यासाठी स्पेशली लवकर आलेले आहेत. बघा हे बघा. हा हॅलो गाईज.
चलो गाईज, आता हा शेकचा टाइम झालेला आहे माझा. शेक पितो आणि तुम्हाला भेटतो.
पोपटी रेडी व्हायला आता लास्ट एक काही मिनिट राहिलेले आहेत, काही सेकंद राहिलेले आहेत आणि आता आपण ते बाहेर काढणार आहोत. ऑलमोस्ट झालेलीच आहे. म्हणून इकडे खूप आतुरतेने वाट बघते. म्हणून मेरी पोपटी आएगी, अभी मेरी पोपटी आएगी, मैं खाऊंगी.
घेऊन उभी राहील.
आपण काढून घेऊया. पोपटी आपली रेडी झालेली आहे. जय बजरंगबली. या चला चला. हुश हुश. बघा हे हे घेऊन ये का उलटी गरम आहे. हा अच्छा, वाव छान.
हा.
स्पेशल व्हेज वाल्या शेंगा, कारण की मम्मी काय नॉनव्हेज खात नाही, तर तिने तिच्यासाठी शेंगा वेगळ्या बॉईल केलेल्या म्हणजे खायला घेतल्या. आणि मुनूचा चालू आहे काम. स्पेशल मुनूची इच्छा होती काल.
ते लोक हल्दींना जायचं तर तिथे पोपटी खात बसले.
चला गाईज, आता आपण हा व्लॉग इथेच संपूया. पोपटी मस्त झाली होती, एकदम टेस्ट जबरदस्त, अप्रतिम. आणि सगळेजणांनी त्याच्यावर ताव मारलेला होता. आणि आता बोलतो आता जेवायचं नाही, डायरेक्ट झोपायचं. तर चला आता आम्ही पण आता ब्लॉग इथेच संपवतो. Okay, bye, good night.
Bye bye. थांब ना.
Bye बोलते आणि थांबणार पण बोलते. बाबा म्हणू कसा का व्हायचा. पूर्वा बाय बोल.
बाय.
चला बाय.